गौरव समिती नेर्ले यांच्या वतीने आणि नेर्ले येथील सर्व शिक्षकांच्या सहकार्याने राबविलेल्या उपक्रमाचे पालकांच्यातून आणि ग्रामस्थांच्यातून स्वागत होत आहे.
मी जिल्हा परिषद शाळा नंबर तीन येथे कार्यरत असून माझे नाव आशा विठ्ठल पाटील आहे आणि मी दोन हजार अठरापासून नेर्ले गावामध्ये कार्यरत आहे. आपल्या गावामध्ये गौरव समिती आहे, ती त्यांनी एक उपक्रम छान असा राबवलेला आहे. मागच्या वर्षीपासून त्यांनी आपल्या शाळेतील सर्व प्राथमिक मुले, ज्या हायस्कूलमधील पाचवीची चौथीची मुले यांचे वाचन घेऊन ज्या मुलांना वाचनामध्ये ते मुलं अडखळतात किंवा जोडशब्द वगैरे यांचं जे वाचन त्यांना जमत नाही, अशा मुलांना त्यांनी सर्वे करून आम्हाला सर्व शिक्षकांना आणि गावातली सर्व गौ गौरव गौरव समितीची सगळं सर्व माणसं एकत्र करून त्यांनी एक उपक्रम, छान उपक्रम राबवलेला आहे. आणि गावामध्ये मग जवळजवळ चौथी आणि पाचवीची मुले दोनशे पंच्याऐंशी आहेत. त्यापैकी फक्त सतरा मुलांना चौथीच्या वाचनामध्ये थोडंसं ते अडखळतात आणि पाचवीची पण मुले फक्त एकोणीस मुले फक्त वाचनामध्ये अडखळतात. आपल्या नेर्ले गावामध्ये सात शाळा आहेत आणि त्या सात शाळांमध्ये फक्त एवढीच मुलं वाचनामध्ये थोडीशी मागं आहेत. मग आम्ही सर्व शिक्षक आणि गौरव समितीतील मान्यवर व्यक्ती यांनी सर्व मिळून हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि सर्व शिक्षकांचे आमचं आम त्यांना सहकार्य आहे. आठवड्यातून एक दिवस आम्ही दहा ते अकरा या वेळेमध्ये या मुलांना वाचनामध्ये त्यांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी म्हणून आम्ही सर्वजण त्यांना सहकार्य करत आहोत आणि आमच्या गावातील मुलं जास्तीत जास्त वाचनाची प्रगती त्यांची व्हावी म्हणून आम्ही हा उपक्रम त्यांचा स्तुत्य मानून प्रशंसीय, अतिशय प्र उल्लेखनीय असा त्यांचा तो उपक्रम आहे. म्हणून आमची साथ त्यांना कायम अशीच राहील आणि आम्ही ते तास जवळजवळ आता मार्च महिन्यापर्यंत जर त्यांची मुलांची परीक्षा होईपर्यंत हा तास आम्ही घेणार आहे. आणि या कमिटीचे अध्यक्ष पंजाबराव पाटील, या गौरव समितीचे संस्थापक माननीय सुभाष आबा पाटील यांना मी धन्यवाद देते. त्यांनी अतिशय हा उपक्रम असा स्तुत्य उपक्रम चालवलेला आहे आणि आम्ही तो उपक्रम सर्व शिक्षक शाळा नंबर एक, दोन, तीन आणि हाय सावित्रीबाई फुले कन्या शाळा, आपले रयत हायस्कूलमधले प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक आम्ही त्यांना सहकार्य करत आहोत.
मी सुभाष उद्धव पाटील. नेरल्यामध्ये आम्ही गौरव समिती स्थापना केलेली आहे. त्या गौरव समितीमार्फत आम्ही गावातील सर्व शाळेंचा सर्वे घेतला आणि वाचाय न येणाऱ्या विद्यार्थ्यांची पडताळणी केली आणि त्या आधारे आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र करून प्रत्येक शाळेचं सहकार्य करून प्रत्येक शाळेतला एक एक शिक्षक रोज याचं नेमस्त करून सकाळी दहा ते अकरा जादा तास चालू केला. आणि गेल्या वर्षी पण असाच आम्ही उपक्रम राबवला होता, तो पाचवीचा होता. यावर्षी पाचवी आणि चौथी घेतली. त्याला कारण चौथीपर्यंत वाचा यायला पाहिजे अशी आमची संकल्पना आहे. पाचवीत विषय वाढतात, चौथीत कमी विषयातच ते होऊन जातं, म्हणून चौथीपासूनच घ्यायचं म्हणून ठरवलं आम्ही. म्हणून यावर्षीपासून चौथीपासून घेतले. चौथी चौथी चौथीचा वर्ग घेतला आहे. आता इथून पुढं आम्ही कायम सातत्यानं चौथीचाच वर्ग घेणार आहे. त्याचा परिणाम आम्हाला पुढच्या शिक्षणात, आमच्या गावात आता सहावीच्या वर्गात जर बघितलं तर टोटल गावातल्या पाच शाळा आहेत, त्या पाचही शाळेत एकही विद्यार्थी वाचा येत नाही, मराठी वाचा येत नाही असा तुम्हाला विद्यार्थी भेटणार नाही. असंच सातत्यानं पुढं जर राहिलं तर आमच्या गावातल्या मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली झालेली दिसेल. हा उपक्रम माझ्या लक्षात अशा दृष्टीनं आला. एक एक वेळी मी शाळेत असाच नववीच्या वर्गात गेलो होतो, त्यावेळेला तिथं चार विद्यार्थी पुढचे तीन चार बाग सोडून पाठीमाग बसली होती एका कोपऱ्यात. आणि सहज विद्यार्थ्यांनी विचारलं काय झालं, तर विद्यार्थी काय बोलनात. मग त्या वर्ग शिक्षकांनी सांगितलं की आबा ही चार विद्यार्थी आहेत, त्यासनी वाचायला येत नाही, त्यामुळं आमच्या ह्यात ते सामील होत नाहीत, बऱ्याच वेळा ते मा वाचायला येत नाही, त्यामुळं आमच्या बऱ्याच उपकरणात ते मागं राहतात. पण आलेत आत्ताही नववीत, त्यामुळं ते जरा थोडेसे असंच मागं राहतात कायम. म्हणलं ही कायम अशीच जर मागं राहिली तर इथून पुढचं त्यांचं शिक्षण दहावीनंतर संपणार आहे. हा विषय डोक्यात येऊन मग पाचवीपासून गेल्या वर्षी चालू केलं. आता वाचाय पाचवीच्या, त्यामुळं पाचवीची जी होती गेल्या वर्षी सतरा विद्यार्थी होते, त्या सतराच्या सतरा विद्यार्थ्यांनी आता वाचाय चांगलं येतं. आता यावर्षी त्या गेल्या वर्षीचा अनुभव लक्षात घेऊन यावर्षी सुद्धा पाच पाचवी आणि चौथीचे वर्ग असंच अशाच पद्धतीनं आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक विद्यार्थ्याला वर्तमानपत्र वाचायला लावून वाचायला लावून गौरव कमिटीच्या सदस्यांनी प्रत्येक शाळेतली संख्या आणि मुलांची शोध घेतला आणि अशी सतरा मुलं आणि अठरा मुलं चौथी आणि पाचवीतली असे दोन वर्ग आम्ही दोन ठिकाणी भरवतो. त्याचं या गावातल्या प्रत्येक शिक्षकांनी, तिन्ही पाचही शाळेच्या शिक्षकांनी आम्हाला आम्हाला फार चांगलं कॉपरेशन करतात, कारण त्यासनी दिलेल्या शाळेच्या वेळेच्या अगोदर ती ही मंडळी येतात. आठवड्यातनं एक दिवस एका शाळेचा एक शिक्षक येतो आणि तो शिकवत असतो. शैक्षणिक क्षेत्रा क्षेत्रात काम करीत असताना ह्या श शाळेतल्या परगावच्या शिक्षकांचं सुद्धा, ते वास्तविक परगाव शिक्षक आहेत, तरीसुद्धा आम्हाला त्यांचं चांगलं सहकार्य होऊन वेळेत येतात आणि हा उपक्रमाला आम्हाला त्यांचं चांगलं सहकार्य मिळाले, त्याबद्दल खरं म्हणजे त्यांचा आभार आम्ही मानलं पाहिजे. गावाच्या वतीनं मी त्यांचे पुन्हा एकदा आभार आभार मानतो. ह्या पाची शाळेंचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी कॉपरेशन केलं, त्यांचंही आभार मानतो आणि इथून पुढं असंच सहकार्य त्यांनी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.